आयुष्मान भारत कार्ड नोंदणीत सोलापूर राज्यात अव्वल असून मागील 30 दिवसांत 1,52,000 लोकांची नोंदणी झाली आहे. ही नोंदणी राज्यात सर्वाधिक आहे. मागील 7 दिवसांत 53,225 कार्डाची नोंदणी झाली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. मागील 7 दिवसांत अमरावतीमध्ये 12,587 जणांची नोंदणी झाली असून अमरावती राज्यात दुसऱ्या स्थानावर आहे. सोलापूर जिल्ह्यातील 1,52,000पैकी 1,43,000 कार्ड राज्य शासनाच्या पोर्टलवर मान्यतेसाठी प्रलंबित असल्याचे दाखवत आहे. उर्वरित 8,500 कार्डधारकांना मान्यता मिळाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील एकूण 85 रुग्णालयात जवळपास 1300 आजारांवर 5 लाखांपर्यंत उपचार होणार आहे. कार्डधारकांची नोंदणी करण्यासाठी रेशन दुकानदारांची मदत घेण्यात आली आहे. विविध शिबिरांचे आयोजन करून आयुष्मान भारतची नोंदणी केली आहे. यासाठी आशा वर्कर्ससह आरोग्य मित्रांनी परिश्रम घेतले आहे, अशी माहिती आशीर्वाद यांनी दिली.